नमस्कार मैं हूं रविंद्र जैन और आप देख रहे हैं मुंबई मास टाइम्स आइए देखते हैं आज की मुख्य खबर रावताना समजलीच नाही आणि समजली असेल तर ते सध्या सत्ता गेल्यापासून किडचिड करतात माननीय शरद पवार साहेबांनी एकनाथ शिंदेचा सत्कार करणे किंवा त्यांना एखाद्या पुरस्काराने निवड करणे ही या संस्कृती आहे आता बोला आतापर्यंत मला हे वाटत होतं की शरद पवार साहेब संजय राऊतांना सल्ले देत असतील असा आमचा समज होता आता संजय राऊत शरद पवार साहेबांना सल्ले द्यायला लागला आहे खरं तर मला पवार साहेबांनाही खरं तर वाईट वाटतं की संजय राऊतांचा सल्ला आता पवार साहेब घेतील का संजय राऊत पवारांना सल्ले द्यायला लागलेले आहेत त्यामुळं तर या महाराष्ट्राची संस्कार संस्कृती जपण्याचं काम शरद पवारांनी केलं आहे त्यामुळे उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांना चिडचिड करायची गरज नाही ते का चिडचिड करतात मला माहीत नाही